वाशिम जिल्ह्यात किती गड किल्ले आहेत हे तुम्हाला माहीत आहे का? जर तुम्हाला माहीत नसेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वाशिम जिल्ह्यातील 5 गड किल्ल्यांची नावे सांगितली आहेत. अशाच अपरिचित गड, किल्ले, कोट, गडी, सऱ्यांची नावे व ठिकाण तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. अशाच ऐतिहासिक गड किल्ल्यांच्या माहितीसाठी गड किल्ले दर्शन हे चॅनल सबस्क्राईब करा. कारंजा लाड भुईकोट किल्ला, तालुका कारंजा. उंबरडा बाजारगडी, तालुका कारंजा. मंगरुळपीर किल्ला, तालुका मंगरुळपीर. शेंदुरजना गडी किंवा मोरेगडी, शेंदुरजना, तालुका मंगरुळपीर. हुलीगडी, हुली, तालुका मानोरा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.